मी जगदीश नालवार. आपल्या भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांची जी संकल्पना आहे लोकल टू वोकल, ही संकल्पना समोर ठेवून आपल्या सोलापूरचे यंत्रमागधारक व गारमेंट उद्योजक यांनी सोलापूरच्या प्रसिद्ध चादरीपासून त्यांनी एक जॅकेट बनवलेलं आहे. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की त्यांनी ही संकल्पना त्यांना कशी आली आणि त्यांचे या जॅकेटबद्दल म्हणजे पुढे पुढे आणखी काय प्रयत्न आहेत त्यांचे.
नमस्कार, मी सत्यनारायण गुर्रम. तर सोलापूरच्या जगप्रसिद्ध चादरीपासून काही ना काही नेहमी उत्पादन केले जातात. अशीच एक संकल्पना आमच्या रोटरी क्लबच्या माध्यमातून आलेली आहे. रोटरी क्लबचं गेल्या 2 दिवसापूर्वी लोणावळा येथे कॉन्फरन्स झालेला आहे. या कॉन्फरन्समध्ये रोटरी क्लब ऑफ सोलापूर MIDCच्या सर्व सदस्यांनी आम्ही तयार बनवलेल्या जॅकेटचं परिधान करून तिथं सादरीकरण करून एक वेगळापणा तिथं जपलेत. त्यामुळे या जॅकेटला एक महत्त्व निर्माण झालेलं आहे. ही संकल्पना निर्माण झाल्यानंतर सोशल मीडियाच्या माध्यमातून मला खूप मागणी येत आहे. लवकरच याचं उत्पादनही सुरू करून जॅकेट प्रेमींसाठी उपलब्ध करून देण्याचा संकल्प आहे. धन्यवाद.